गुड मॉर्निंग गाईज, बघू शकता आमची सकाळ झालेली आहे. इकडं पालखी विलकी काढलेली आहे सगळं. आम्ही तो फोटो काढ पण पालखीच नाही आमचीच आहे. खूप सकाळ मित्रांनो, बघू शकता आमची सकाळ आता झालेली आहे. तिसऱ्या दिवसाची सकाळ ना. आमची पालखी निघून गेलेली आहे ना. आम्ही इथं अजून असंच आहोत. सगळ्या ये माणसांचे मुलं होते. ये एक, यो दोन, यांना झोपा नाही काही नाही, नुसतं झोपून बसतात. यो एक अख्खा 12 महिने तो काना एरबट ना तो यो एक निघला,
काका का नाही गपचूप पायी तर माझ्या जोरेला गाडी बसायला नाही.
मंडळाचं 400 पर्यंत आम्हाला खर्च
हे निघल्यानी पोरं अजून झोपल्यान बघा.
तू नवरा या नको या करू. तो बाय तू बघा गाईस तुम्ही ना, आम्ही तिघच राहिल्या माग, अख्खी पालखी पुरं गेले. हे बघ
का मागे रेले?
हे खाजायला लागलेले हाग त्याच्या आगाची मुलं आम्हाला मागं राहायला लागलं.
तिघ आगल्या वा तिघ माझ्याच नावाचा बिल मारता नाही.
जाम म्हणजे जाम मागं राहिल्यावर 2च किलोमीटर आरामशीर पालखी गेली असेल. आम्ही थांबलोय अजून, आता कव्हर करू. आता आम्ही जुनं झालो ना, कचाकच कचाकच पोचू.
आता जेवायला, आता जेवायला नाही, नाश्ता काय बघायला लागेल.
तर गाईज बघू शकता आता आम्ही चालता चालता जरा थांबल्या थांबल्या. यो भाई बघा, हे आमचे पहिले पोचले इथे, नाश्ता बिष्टा करून बसले. ते तुम्ही केव्हा पोचले?
मी गावात पोचलोय भाई, एकटा.
नाश्ता केला का यांनी केले? आज
सगळ्यांना दिलं ते ना.
सगळ्यांना पुढे राहणारे माणसं मागे राहिल्यान. हे आमची पोरं बघू शकता सगळी इथे नाश्ता करायला बसल्यान. हे आमचा नेहमीचा ठिकाण आहे, इथं आम्ही नाश्ता करत बसतो सगळ्या असं. हे पाहुणे पण इथं आले आमचे. बघा हे आत्ते गेले, लेट गँग गेले आज नाश्ता आलेला, आज लेट आल्यानी आहे. सगळ्यांचे पुरं असताना ते लेट आले.
दरवर्षीचा कार्यक्रम असतो इथं, खूप भारी असा वडापाव भेटत. सगळी पब्लिक एकदम पालखीची पोरा सगळी इथं वडापाव खायला बसतात.
पालखीची पब्लिक आमची इथं डिस्काउंट भेटेल असं मला वाटतं ब्लॉग मध्ये गेल्यावर. लपडा झाले, एक एक आणि वडापाव खाल्ले चार चार, त्यांचं त्यांनाच माहित नाही किती खाल्ले. 25 लाख का इन्व्हेस्टमेंट, 26 लाख का घाटा. यांना काही टेन्शन नाही, खा चालू करा.
तर आमची पोरा पण घ्या जरा.
जे ना मग दाखवले चालू झाले, बोल काय बोलायचं आहे.
ह्यो आमचा रोहित नाईक ह्यो दरवर्षी नॉनस्टॉप चालतो.
हाय गाईस,
या वर्षी किती स्टॉप घेतला?
आज स्टॉप घेऊन घेऊन चालतोय.
आज स्टॉप घेऊन घेऊन चालतोय.
आता स्टॉप घ्यायला लागतो ना भाऊ, तब्येत झाली आपली, काय करणार.
झाले
काल असा स्टॉप होता
तब्येत नाही झाली, डोकरा झाला तू.
वय झाला त्याचा, तसा वय झाले, पण काही टेन्शन नाही काही.
वय झाला वय. जो पालखीला येणार नव्हता पण आता लगेच पोहोचले सकाळी सकाळी, बोलतो 7ला निघलो, करमत नव्हता बोलतो मला.
तो आता बरोबर आले. इच्छा झाली, इच्छा झाली.
आणि काल रात्री मी एकटा होतो, कमीत कमी 2 घंटे मी चालत होतो एकटाच, असा रमत
कितवा
का चालू होतात, का चालू होतात ते आपण इचरा, कारण यो मागे रलता.
गमत फ्लॅश
या सगळा खोटा.
ए अरे असं आहे बघ, असा फ्लॅश लावत होतो ना, असं चालत होतो. चला चला बबल्या चल ना डोकरे.
कसा कसा काय ती चाल बाबू.
लायनर घसले ना त्याचं, त्याच्याबद्दल तो काही बोलू शकत नाही.
आता माझं क्लिअर झालेलं आहे पूर्ण, तर मी काल गिल्सिंग केलेली आहे पूर्ण.
गिरीशिंग केले वाटतं गाड्याने, मग आपण काही बोलू नाही शकत.
सकाळी सर्व्हिस झाली त्याची.
विस्ता आमचा निघलो आम्ही पायी पायी. अर्धी बोरा तिकडे आहे, हे दोघं इथं. ओला बद्रीनाथला जायला नसेल जमत तर इथे या. बद्रीनाथ मंदिर आहे, महादेवाची मूर्ती आहे. नाश्त्याच्या स्टॉप जवळ पोचलो, पण आम्हाला नाश्ता घेऊन डायरेक्ट मंडल इवाना नेले. हे बघा पोरा मग तिथे जण निश्चय उतार ना बाबा. तो बघ तर तिथे गेला दाखवतो तुम्हाला कसा खेळ ते. चालत चालत थकलो आता, ज्यूस प्यायला थांबलो आम्ही. विनय ना मी जाऊ. पालखी पोचली. विनयचा टाइमपास चालू होता. जेवून बिवून झाला, मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती, डायरेक्ट आता इच्छा शोधतात. बघ आराम करताना सगळं जेवून बिवून.
नाही, नंतर जेवण झाला ना माझा.
हे बघ
जेवल्यानंतर काय तुला कोणी आणलेला मला पिवशी बाई चड्डा ठेवायला एअर सवय.
आता आपल्याला जायचा घाटान, फुल मजा.
एक तिथे तो चार्जिंग करते.
नवल नवल नवाला आम्ही सगळे गाडीनच बस आता घाटाने येऊ नवा घाटाने येशील नाही ना आता.
हा
कवा भेटेल माहिती तुम्हाला?
नवाचा प्रॉब्लेम असा झाले, नवा सकाळ वर्षा गाडीत नुसता येते.
आग लागले त्याला,
हो, सकाळपाशा चालायला लावला मला धंदा गाडी मध्ये.
आग लागले
नाही, चाल चाल अजून.
आग लागली त्याला काल पाचशे. तर तो गाडीवाल्याला सतराला थांबवतो, गाडीवाला बोलतो उतर तू, तसा विषय वाले. चला का झूम कर त्याला,
चालेल दिसत पण नाही.
हो हो हो, घाटान पोचलो.
आता दिसल.
फोन आला मॅडम, घाटान पोचलो आम्ही.
पालखी निघली आता आमची.
आता पोरा नाचत नाचत आल्या.
एकविरा माते की
ही पोरा नाचताना कशी.
तुझा लगीन झालेला, लगीन झालेला पोरीला ऑन भाव त्याच्या टोना पहिले 12 वाजले.
जय.
चुवा बघा चुवा. रोहित्या भाई आले आम्हाला मस्त एक नाश्ता घेऊन. रोहित्या ही कामं बरोबर करते.
अजून पूजन जे ना अजून एक दोन. अरे घ्या.
डबल टिबल रोहित्या असं आहे आपला माणूस.
अरे झाला आपलं ते नाश्ता आहे.
हे बाबल्या.
एक नंबर नाश्ता आहे, जिलेबी आहे, समोसा आहे ना, खमण, एक नंबर काम. थकल्या.
गल्यापर्यंत पाणी पिले ना ते संत्रे खाली.
अरे खा. आमचे एक पिल्लरची पाकजी मस्त पैकी.
आता पावला बघ कसे थकतात ते.
स्टाईल बघा खाली.
हे बाबराव कसं आहे ते?
विषय आहे, कमसे कम 2.5 किलोमीटर आहे वस्ती आता आमची. वाघजाई जवळ आमची वस्ती आहे एक्सप्रेसला. किरण माझी दोरीला आहे. आजाची होती चाल आहे अजून पण, आजाची चाल नाही बदलणार. फायनली पोचलो आता आम्ही वस्तीजवळ. नाव दिसणार नाही आता कालोखान. हे बघ, कंप्लीट झाले. किरणच्या मित्राचं पण काम झाले. किरण तर ऑलरेडीच झाले. नवा बिनकामी आमचा.
तुमच्याकडे जागावर बुक केली.
4 वाजताच पोचली.
आता इथं पावर गेले. आता आमच्या नवाला गावसाला जरा प्रॉब्लेम होले बा. ए नवा, हे बाई जाय.
तो नाग्याने मुद्दाम फ्लॅश मारले बघ तिथं.
तेव्हा आवरे दिसतं का बघा नवा. तेव्हा आता आम्ही येलो सुप्पियाला.
नवा 4 वाट्या पिणार आहे. येतो तर टेम्पोन बसून,
नवा दिसतं का?
एक पिन ना मुका जण झोपून गोली खाता ना झोपता डायरेक्ट.
येतो तर टेम्पोन बसून 4-4 वाट्या सूप पितो तू.
काही झाला ना, नुसती नाटकं करता.
ये बिन चालणारी माणसं बघा, ये फुल तेलाची अख्खी बाटली <laughs> ओलच तोपर्यंत लावले.
नाही अरे बालकी तिकडे होले ना त्या आयला नाव तू पण ना.
ओली चालला तर काही नाही, अख्खा दिवस टेम्पोन बसले, याला तेलाची मालिश करायची.
हो म्हणून आले दादा बसू गाडी
त्या नाही तेल लपून ठेवले बॅगी, कोणलाच भेटावं नाही म्हणून. या झाल्या आवाज आहे द्यायची, तेल द्या ना.
किरण ए मला तेल द्या ना,
कसा कसा करत होता, कसा करत होता?
मला तेल द्या ना माझ्या पायाचं काय ज्याला पाया भरायचा बाकी राहिलं सगळ्यांचे.
ये ये भीट पक्कच उत्तंग.
आता काय करायचा?
आता घरात म्हणजे चालले आम्ही, गाडी नाही बसून आलो. काही जण गाड्यान बसून येतात ना तेल घसा.
ये दोघा इथं जेवलं पण नाही, आधीच गाड्या गुलन. याचा काय?